भिलवडी येथील दुर्दैवी घटनेचा निषेध व्यक्त करत तहसीलदार मिरज यांना मराठा क्रांती मोर्चातर्फे निवेदन देऊन आरोपींना अटक करून कडक शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. भिलवडी येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून नराधमांनी मुलीचा खून केला. या दुर्दैवी घटनेने मुली व पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सर्वत्र या घटनेचा निषेध व्यक्त होत आहे. आज मराठा क्रांती मोर्चातर्फे मिरज नायब तहसीलदार यांना कुमारी नेहा भोसले, कुमारी हर्षदा किरण भुजुगडे व कोमल जाधव, नंदिनी टाले या मुलींनी निवेदन दिले. मुलींनी व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना आरोपींना तात्काळ अटक करून फास्ट कोर्टात केस चालू करून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी शासनाकडे केली. यावेळी विलास देसाई, महेंद्र गाडे, नरेंद्र मोहिते, पप्पू शिंदे, अनिल रसाळ, अशोक पाटील कोकळेकर, प्रकाश पवार, विजय पाटील, किरण बुजुगडे, अनिल रोहार, तात्यासाहेब गोंधळेकर, महादेव इत्यादी उपस्थित होते.
त्यावेळेला जी संध्याकाळची जी वेळ असते त्यावेळेला आम्हाला एक प्रकारची सुरक्षितता मिळाली पाहिजे, जी मिळत नाही आहे, जेणेकरून आम्हाला बाहेर जायची बंदी असते, कारण की
नराधम आहेत त्यांना लवकरात लवकर न्यायालयात जलद गतीने खटला चालून त्यांना त्या नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी. आज जिल्ह्यापर्यंत ही घटना घडली आहे, उद्या तालुक्यामध्ये होऊ शकते, गावामध्ये आणि घराच्या उंबरठ्यापर्यंत ही घटना होऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर या रावणांचं दहन केले पाहिजे अशी अपेक्षा आम्हाला सरकारकडून आहे.
सर्व घटना ह्या सर्व घटना ऐकून आम्हाला खूप भीती बसली आहे. सगळ्यांनी सगळ्यां गावागावात ही चर्चा सुरू आहे. सगळ्या आईवडिलांना भीती वाटते, आपल्या मुलींना असं बाहेर पाठवणार काही घडणार तर नाही ना. सगळे म्हणतात शिवबासारखा पुत्र पाहिजे.
आता आमची मागणी हीच आहे की कॅमेरे बसवले पाहिजे आणि त्या नरां नराधमाला
सगळ्या शाळेत कॉलेजमध्ये कॅमेरे बसवले पाहिजेत आणि सी सी टी व्ही कॅमेरे बसवले पाहिजेत, कारण ज्या मुलीची आबरू गेली ती तर परत येऊ शकत नाही ना, दुसरी तर वाचू शकते.
परत शकत नाही.
स्त्रियांवर, मुलावर, शाळा कॉलेजावर जे अत्याचार व्हायला लागलेत मुलीवरने, हे थांबणं गरजेचं आहे. जर थांबत नसेल तर जमावून सुद्धा कुठं तर आता प्रत्येक घरातल्या पालकांनी आपण खंबीर झालं पाहिजे आणि माता भगिनींसुद्धा खंबीर होऊन आरोपींना ताब्यात घेण्यासाठी एक मागणी केली पाहिजे.
शहरामध्ये अतिशय सुरक्षित वातावरण, आनंददायक वातावरण मिळेल अशा प्रकारची काळजी सरकारनं घ्यावी आणि अशा घटना वारंवार होऊ नयेत याची दक्षता घ्यावी असं आम्ही आज मराठा क्रांती मोर्चातर्फे सरकारला आवाहन करत आहोत. आणि सरकारनं याबाबतीत चांगली वेळेवर योग्य ती पावलं उचलावीत, अन्यथा अशा प्रकारच्या वारंवार जर घटना घटना घडल्या तर समाजामध्ये क्षोभ निर्माण होऊन.